नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना फ्लॉवर वाटाणा बनवणार आहोत. इथे मी फ्लॉवर घेतला आणि वाटाणा घेतला आहे आणि एक बटाटा पण घेतला आहे, पाण्यामध्ये ठेवला आहे त्याला चिरून. कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे. इथे दोन कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतला मोठा आणि अशी मोठी मोठी कापलेत मी, अगदी बारीक नाही केलेत. इथे ना फ्लॉवर गरम करायला मी पाणी पण ठेवलं आहे. फ्लॉवरचे तुकडे करून घेऊया. फ्लॉवर मी ना चिरून घेतलाय, मी मोठी साईजच केली आहे, अगदी बारीक नाही केलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान बारीक करून घ्या. आपण थोडी हळद टाकली आहे आणि मीठ पण टाकलंय मी. आता आपण हा फ्लॉवर पण टाकून घेऊया. फ्लॉवरला ना आपण एक पाच ते सात मिनिटं ना उकळून घेऊया. एक टोप ठेवलाय मी इथे. मी इथे एक पळी तेल टाकून घेते. तेल टाकलं ना की थोडं जिरं टाकून घ्यायचंय आणि थोडी राई पण टाकते मी. इथे मी ना लाल मिरच्या घेतल्यात तीन आणि एक हिरवी मिरची आहे. थोडा हिंग टाकायचा आहे. मिरची ना भाजली आपली. कांदा टाकून घेऊया. कांदा ना छान लालसर करून घ्यायचा आहे. हा लाल होतोय. त्याचबरोबर आपण इथे एक चमचा आहे ना आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकली मी. हिला पण छान परतून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट परतली ना की टोमॅटो पण टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोवर आहे ना थोडं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. ह्याच्यात आता आपण मसाले टाकून घेऊया. अगदी थोडी हळद टाकली कारण आपण फ्लॉवर उकळायला हळद टाकली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर टाकले, अर्धा चमचा धणा पावडर टाकली आहे. एक घरचं तिखट आहे, तिखट माझं जास्त आहे, त्यात आपण मिरच्या टाकल्यात म्हणून मी अगदी एक छोटासा चमचा टाकलाय. आणि काश्मीरी लाल टाकायची आहे. इथे थोडं पाणी टाकून घेते मी. ह्याच्यातच मी इथे शेंगदाण्याचं कूट केलंय, कुटून घेतले, पण अगदी अगदी कूट नाही करायचं, एकदम बारीक. मी ना खूप असे जाड जाड ठेवले. हे पण छान परतून घेऊया. ह्याच्यात आता बटाटा आणि वाटाणा आहे ना हा टाकून घेऊया आपण.
वाटाणा आणि बटाट्यासाठी थोडं मी पाणी टाकलंय. इथे आपण वरून परत थोडं चवीनुसार मीठ टाकूया. थोडं टाकायचं आहे कारण आपण फ्लॉवरला पण टाकलेला आहे. गॅस कमी करून आहे ना याच्यावर झाकण ठेवून हे वाफवून घेऊया, शिजवून घेऊया जरा भाज्या. इथे ना पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण हे झाकण उघडून बघूया. बटाटा चांगला शिजला आहे ह्याच्यातला. फ्लॉवरमधलं पाणी मी सगळं काढून घेतलंय. आता आपण हे टाकून घेऊया. फ्लॉवर पण आपण आहे ना शिजवून घेतलाय, त्यामुळे त्यालाही काय शिजवायची गरज नाहीये. तरी एक दोन ते तीन मिनिटं आपण हे ठेवून घेऊया. ह्याच्यावर आहे ना कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण. आणि ना इथे गरम मसाला घेतला, अगदी एक अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेते. छान मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं ठेवून घेऊया. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यावर आहे ना फ्रेश क्रीम आहे ही टाकून घेऊया. मी एक तीन चमचे टाकलेली आहे. आणि इथे आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया. थोडी कोथिंबीर टाकली आहे मी. अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे आपली फ्लॉवर वाटाणा बटाटा. नक्की करून बघा, जरा वेगळी पद्धत आहे पण खूप टेस्टी, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.